न भूतो न भविष्यती असा रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळा इस्लामपूर येथे भक्तिमय वातावरणात संपन्न. इस्लामपूरकरांनी पाहिला अयोध्येतील लाईव्ह सोहळा. इस्लामपूर येथे समस्त हिंदू बांधवांच्या वतीने श्रीराम जन्मभूमी अयोध्येतील रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त न भूतो न भविष्यती अशा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यानिमित्त गेल्या सात दिवसांपासून इस्लामपूर शहरातील आणि मंदिरांमध्ये वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. शहराचे ग्रामदैवत वाकोबा मंदिरात संगीतमय गीत रामायण, श्रीराम कथाचे आयोजन करण्यात आले होते. काल एकवीस जानेवारी रोजी इस्लामपूर शहरातून प्रमुख मार्गाने सवाद्य प्रभू श्रीरामांची भव्य अशी मिरवणूक काढली होती. आज बावीस जानेवारी रोजी इस्लामपूर येथील यल्लम्मा चौक येथे सकाळी साडेनऊ वाजल्यापासून भव्य असा सोहळा संपन्न होत होता. त्यामध्ये वाळवा तालुक्यातील इस्लामपूर शहरातील कारसेवक, शहरातील सर्व जाती धर्मातील पाचशेहून अधिक लोकांच्या हस्ते श्रीरामांचा होमहवन पूजा करण्यात आली. त्यानंतर हजारो रामभक्तांच्या उपस्थितीत महाआरती संपन्न झाली. अयोध्या येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते संपन्न होत असलेला रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळा इस्लामपूर येथील सोहळ्यात भक्त मंडळींना लाईव्ह दाखवण्यात आला. त्यामुळे आजचे इस्लामपूर नगरीतील रामरंगात न्हावून निघाली होती. या सोहळ्यानिमित्त पंधरा हजार राम भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यासाठी शहरातील विविध पक्षाचे प्रमुख उपस्थित होते. त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख आनंदराव पवार बापू, वैभव पवार यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. त्यानंतर रात्री भव्य असा दीप सोहळा संपन्न झाला. या भव्य दिव्य सोहळ्यासाठी आणि महाप्रसादासाठी इस्लामपूर शहरातील अनेक दानशूर व्यक्तींनी सढळ हाताने मदत केली आहे.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, जय राम जय जय राम, श्रीराम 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 जय राम जय जय राम, श्रीराम. म्हणायचं मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव, सर्वे.
अ, सर, आपलं स्वागत आहे. आज अ, प्रभू रामचंद्रांची बावीस दिनांक अयोध्या नगरीमध्ये त्यांच्या जन्मभूमीमध्ये आज रामलल्लाचं प्राण प्रतिष्ठापना झालेली आहे. त्यानिमित्त इस्लामपूर एक खूप मोठा असा अ, न भूतो न भविष्य असा हा सोहळा संपन्न झालेला आहे. तर त्याबद्दल काय सांगाल?
आज दिनांक बावीस ईश्वरपूर शहरामध्ये रामलल्ला लल्लाच्या प्रतिष्ठापनेनिमित्त काल आमच्या ईश ईश्वरपूरमध्ये शोभायात्रा भव्य दिव्य हत्ती घोडे लवाजमासह गावातील सर्व हिंदू नागरिक आपल्या शोभायात्रेमध्ये सामील होऊन या शोभायात्रेची शोभा वाढवली आणि अतिशय भव्य ही शोभायात्रा झाली. आज दिनांक बावीस रोजी रामलल्लाचा लल्लाच्या प्रतिष्ठापने दिवशी आपण सर्व कार्यकर्ते अधिक नागरिक या लोकांनी स जनतेच्या लोकांनी संपूर्ण इस्लामपूर म इस्लामपूर अयोध्या निर्माण केल्यासारखंच वातावरण केलं होतं. यल्लामा चौकामध्ये यल्लामा देवीच्या प्रांगणात आम्ही रामलल्लाची मूर्ती प्रतिष्ठापना करून त्याचीही आम्ही ब मनभावे पूजा केली, महाआरती केली, महाप्रसाद केला. उत्स्फूर्त लोक आमच्या सर्व कार्यक्रमामध्ये उपस्थित होते आणि उत्स्फूर्तपणे जेवणाचा प्रसादाचा पण आस्वाद त्यांनी घेतला आहे. आणि यानंतरच्या पुढच्या कार्यक्रमासाठी सुद्धा भरपूर नियोजन आहे. त्या ब नियोजनामध्ये सर्वांनी सामील व्हावे ही माझी इच्छा.
हा, नमस्ते, आपलं स्वागत आहे चॅनलमध्ये. आज आपण पाहतोय की अ, अयोध्या येथे रामलल्लाची प्रतिष्ठापना होत असताना त्या पार्श्वभूमीवर इस्लामपूर शहरामध्ये सुद्धा एक भव्य दिव्य असा अ, समस्त हिंदू बांधवांच्या वतीने एक मोठा सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
दादा एक उभा राहा.
तर त्याबद्दल काय सांगाल?
नाही, सर्व इस्लामपूर शहरातले हिंदू बांधव एकत्र येऊन हा सोहळा चांगल्या पद्धतीनं पार पडला आणि सर्वात मोठं अं, म्हणजे वरदान आम्हाला मान्य निशिकांत भोसले पाटील दादा यांचा आम्हाला पूर्णपणे पाठिंबा किंवा सपोर्ट त्यांचा असल्यामुळे आम्ही यो अं, हिंदू अं, राम अं, राम मंदिरचा यो कार्यक्रम चांगल्या पद्धतीने इस्लामपूर शहरामध्ये पार पडला. तसंच इस्लामपूर शहरातल्या सर्व व्यापाऱ्यांनी आणि भाजीपाला व्यापाऱ्यांनी सर्वांनीच आम्हाला या सोहळ्याला मदत केली, त्यांच्यामुळे चांगल्या पद्धतीने यशस्वी पार पडला ही विनंती आहे. आणि मुद्दा म्हणजे एम डी पवार का एम डी पवार साहेबांच्या नंतर पहिल्यांदाच एवढा मोठा महाप्रसाद या इस्लामपूर शहरामध्ये होत आहे, त्याचा एक आम्हाला अभिमान आहे. असाच हा महाप्रसाद कायम कुठलाही कार्यक्रम असू दे, असाच महाप्रसाद व्हावा एवढी आमची.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.